नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहाच्या lagnanater hoeilach prem मालिकेला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळते. मालिकेच्या प्रत्येक सीनवर कौतुकाचा वर्षाव होतोय. जीवा आणि नंदिनी आणि पार्थ आणि काव्याचं नातं घटस्फोटापर्यंत येऊन पोचलेलं असताना त्यांच्या नात्याचं भवितव्य नेमकं काय असेल हे जाणून घ्यायची उत्सुकता प्रत्येकाच्याच मनात आहे. मालिकेत नुकतंच जीवा नंदिनीची मनधरणी करत असतानाचा सीन चित्र करण्यात आलाय. समुद्रकिनारी एकटक पाहत असलेल्या नंदिनीसमोर जीवा कवितेच्या माध्यमातून व्यक्त होतोय. अशा आशयाचा हा सीन सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. अश्विनी शेंडे आणि गौरव या लेखकाच्या लेखणीतून उतरलेल्या या कवितेचे शब्द थेट मनाला भिडतात. नंदिनी आणि जीवाची भूमिका साकारणाऱ्या विवेक आणि मृणाल यांनी आपल्या सहज सुंदर अभिनयाने हा सीन आणखीन खुलवलाय. ज्या कवितेची सोशल मीडियावर इतकी चर्चा रंगते त्याचे शब्द काहीसे असे आहेत. तुझं वेडं प्रेम मला उशिराच कळतं थोडं, सोडूया का जरा आपल्या नात्याचं कोडं. तू सुगंध गजऱ्याचा माझं फिकं फिकं अत्तर, तुला पडणाऱ्या प्रश्नाचं मी शोधू पाहतोय उत्तर. सापडता सापडत नाही आपल्या नात्याचं मूळ, माझ्यातही जुन्या फिलिंगवर जमली होती धूळ. आम्ही मुलं अशीच असतो, आम्हाला काहीच कळत नाही, सगळं कळूनसुद्धा वेळेत वळत नाही. पण तू पिळलास कान, आता आलीये मला जाग, आता तरी सोडू दे नंदिनी तुझा राग. तुझं प्रेम वेडं मला उशिराच कळतं थोडं, सोडूया का जरा आपल्या नात्याचं कोडं. जीवा आणि नंदिनी आणि पार्थ आणि काव्याच्या नात्याचं कोडं नेमकं कसं सुटणार हे पाहायचं असेल तर lagnanater hoeilach prem मालिकेचा भाग दररोज रात्री सायंकाळी 7 वाजता स्टार प्रवाहावर पाहायला मिळेल.